श्री स्वामी समर्थ. आपणा सर्वांना माझा सप्रेम नमस्कार, लहानांना आशीर्वाद. स्वामी कार्यामध्ये एक अनुभव असा आहे की ज्या व्यक्तींना राहू आणि केतूचा त्रास आहे, राहू केतू त्रासासाठी नवग्रह स्तोत्र वाचन आणि बुधवारच्या दिवशी देवापुढे पांढरा कपडा ठेवावा. त्या म्हणजे पाटावर पांढरा कपडा, पांढऱ्या कपड्यावर रुईचे 9 फुलं, आधी 9 पानं ठेवायचे, त्याच्यावर पांढऱ्या रंगाचं म्हणजे गंधगोळीनी, ओल्या गंधगोळीनी त्या पानांवर स्वस्तिक काढावं आणि प्रत्येक स्वस्तिकावर एक एक रुईचं फूल ठेवावं. म्हणजे 9 पानं, 9 फुलं आणि 9 पानांवर 9 स्वस्तिकं काढावे. आणि ही पूजा मांडून झाल्यावर दोन्ही बाजूनी 2 दिवे, उदबत्त्या वगैरे ठेवावं आणि त्याच्यापुढे नवग्रह स्तोत्र 9 वेळा वाचावं. तर अशा पूजेमुळे राहू, केतू, शनी, मंगळ हे जे तापग्रह आहेत आपल्याला, तर ते शांत होतात. ह्या नवग्रह पूजनाचा फायदा खूप लोकांना झाला आहे. आपण जर ही सेवा ऐकली असेल, पाहिली असेल तर आपणही सेवा करून बघा किंवा आपल्या आप्तांना पाठवा. आणि आपण हे माझं चॅनल बघितलं असेल, सबस्क्राईब करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.